माझं नाव शेषराव शंकरराव चापके, मी कातनेश्वर येथील शेतकरी आहे आणि हे जे ट्रायकोडर्मा आणि जैविक पिकासाठी आवश्यक ठरणारं आहे. पिकासाठी ट्रायकोडर्मा आम्ही दोन टप्प्यामध्ये वापरतो. एक तर पहिल्यांदा ड्रिपनं दोन किलो आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन किलो हे वापरल्या आणि वापरल्यामुळं बुरशीनाशक जी आहे ही बुरशी लागतच नाही. आणि असं जर आपण जर पाहिलं तर बुरशी जर झाली तर आपल्या उत्पादनामध्ये घट येते. आणि हे जर वापरलं किंवा जैविक तर आपण वापरत असताना जर केलं तर आपल्याला पिकामध्ये खूप एक वाढ चांगली होऊन हिरवी राहील आणि दुसऱ्या बाजूने असं होईल की आपल्याला त्याच्या उत्पादनामध्ये काही ना काहीतरी, आता आपण म्हणतो भरसच काही, पण तशातले प्रकार नाही की बाबा पहिल्यापेक्षा कितीतरी पट तीन ते चार क्विंटल ट्रायकोडर्मा आणि जैविक वापरल्यामुळं आपल्याला त्याच्यात फायदा निश्चित शेतकऱ्याला होत असते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की महाबीजकडून आम्ही जे ट्रायकोडर्मा घेतो आणि बाकीच्याही फसलसाठी जे की तुमचं सोयाबीन असेल, हरभरा असेल, त्याही बीज उत्पादन करण्यासाठी आम्ही वापरतो, पण अतिशय चांगला असून हे शेतकऱ्याला परवडणारं आणि महाबीजचं जे आहे ते दर्जेदार आहे आणि उत्पादन देणारं आहे आणि किमतीत पण कमी आहे. त्यासाठी आम्ही फक्त आणि फक्त हे महाबीजचंच ट्रायकोडर्मा आणि जैविक वापरतो. त्यामुळे आम्हाला उत्पादनामध्ये बरीचशीच म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एकरी तीन ते चार क्विंटलचा तर फरक बसतेच, हे निश्चित आहे. आणि माझी एक अशी विनंती आहे की आपण महामंडळाकडून जर ही महाबीजकडून घेतलं तर आपल्याला शेतकऱ्यासाठी वरदान ठरेल आणि एक तर चार पैशांना आपल्याला कमी मिळेल. अशी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण ते ट्रायकोडर्मा आणि जैविक हे वापरून शेतकऱ्यांना आपापली प्रगती करून घ्यावी.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.